नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मालवणी पद्धतीत मटण करून दाखवणार आहे. चला आपण ह्याला पहिले मीठ मसाला सर्व लावून घे लावून घेऊया. हे बघा, प्रथम आपण हे म मटण घेतलं आहे, त्याला पहिलं आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. मटणला जरा मीठ मसाला म्हणजे जरा व्यवस्थित तिखट करायचं. आता हा मी मटण मसाला घेतला आहे, हा मालवणी मसाला थोडा घरातला, हा माझा गरम मसाला, गरम मसाल्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ती आपण पाहू शकता. हे थोडंसं लाल तिखट मसाला, ही हळद, हे सर्व ह्या मटण मसाल्यामध्ये ह्या मटणमध्ये आपण घालून घेऊन व्यवस्थित एकजीव करून घेऊया. एकजीव करत असताना मी ही पुदिन्याची पानं बारीक करून घेतली आहे. मटणामध्ये ती घातली तर पेस्ट केली तरी पण चालते, पण अशा प्रकारे घातली ना तर मटण अजून छान होतं. आता हे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. आता आपल्याला यामध्ये किती मीठ लागणार आहे त्या अंदाजे चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं. हे बघा, मी दोन चमचे हे मीठ घालून घेतलं आहे. हे पण आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, हे असंच थोडं मीठ मसाला व्यवस्थित दहा मिनटं लागेपर्यंत व्यवस्थित ठेवून द्यायचं, मग मगच करायला घ्यायचं, जेणेकरून मीठ मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आपल्याला आता दहा वीस मिनटं होऊन गेले, आपण आता मटण करायला घेऊया. हे बघा, हे आम्ही एक कांदा बारीक करून घेतला आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे. हे आपण आता ह्या तेलामध्ये घालून घेऊया. हे बघा, तेल तुम्ही आपल्या आवश्यकतेनुसार घ्या, जास्त असं नाही, दोन चार चमचे असं तेल घेतलं तरी बस होतं. तर हा कांदा भाजेपर्यंत आपण थोडा कांदा भाजेपर्यंत ठेवूया आणि मग परत कांदा भाजला का मग आपण मटण घालून घेऊया. बघा, कांदा छान असं व्यवस्थित भाजत आला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त च मटणला असं तवंग येण्यासाठी मी अर्धा चमचा मसाला घालून घेते, लाल तिखट मसाला, जेणेकरून छान असा तवंग येतो. हे बघा, अर्धा चमचा, जास्त नाही, कारण आपण मटणाला लावलेलं आहे ना, त्यामुळे फक्त अर्धा चमचा. आणि व्यवस्थित असं जरा परतून घेते. हे बघा, छान असं परतून झालं. आपण आता हे मटण घालून घेऊया यामध्ये. मटण ना थोडं चिकनपेक्षा मटण जरा तिखटच हवं, तर मटण जरा छान लागतं, त्यामुळे मटण जरा चिक तिखट करायचं. आता मी हे व्यवस्थित परतून घेते आणि हे तेलामध्येच थोडं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. दोन चार मिनटं असं तेलातच शिजू द्यायचं, मग त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. आता हे मी छान असं थोडं तेलामध्ये शिजू देते. हे बघा, छान असं आपल्या हे बघा ह्या फोडी व्यवस्थित अशा तेलामध्ये वगैरे बघा व्यवस्थित शिजल्या गेल्या. तेलातच आधी सर्व हा मटण व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे कसं माहिती आहे, लवकर शिजतं आणि मटण शिजायला वेळ लागतो ना, त्यामुळे गरम पाणी घातलं तर जरा लवकर शिजेल, म्हणून गरम पाणी घालून घ्यायचं. हे बघा, हे मी गरम पाणी घालून घेते.
आणि मटण शिजायला जास्त पाणी घालायचं, मटण शिजायला वेळ लागतो ना, त्यामुळे पाणी घालून जास्त शिजवायचं आणि नंतर मग वाटण घालायचं. आता हे व्यवस्थित मी ढवळून घेते. हे बघा, हे आता मी व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. यावरती आपण ना झाकण ठेवून शिजू द्यायचं आणि मधी मधी झाकण काढून ढवळून पण घ्यायचं एकदा दोनदा असं. आणि झाकण घालून शिजवलं का व्यवस्थित लवकर शिजलं जातं, त्यामुळे थोडं शिजू द्यायचं. हे बघा, तर हे पाणी पण याच्यातलं थोडं व कमी होत आलं आहे. हे गरम पाणी पण ह्यामध्ये घालून आता झाकण न ठेवता शिजू द्यायचं व्यवस्थित. हे बघा, पाणी यामध्ये भरपूर आहे, अजून भरपूर पाणी कमी व्हायला पाहिजे आणि हे भरपूर वेळ शिजलं पाहिजे. हे बघा, यामध्ये आपण किती पाणी घातलेलं तेवढं पाणी आटलं आणि हे थोडंसं चिकन शि मटण आहे ना ते शिजलं गेलं आहे. आता आपल्या ह्यामध्ये वाटप घालून पण भरपूर वेळ शिजवून द्यायचं. हे बघा, हे मी जास्त जवळजवळ अर्धे वाटीच्या वरती हे वाटण घेतलेलं आहे. हे वाटण मी करून ठेवते, कांदा खोबऱ्याचं वाटण. अशा प्रकारे हे बरं पडतं. आता आपल्याला ह्यामध्ये अजून थोडा वेळ शिजवलं की चांगलं अजून मटण शिजलं जातं, त्यामुळे अजून थोडं परत गरम पाणी घालून हे वाटपामध्ये व्यवस्थित शिजू द्यायचं. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी किती हवे त्यानुसार ते पाणी घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी थोडं परत गरम पाणी घालून घेते. हे बघा, ह्यामध्ये हे मी आता गरम पाणी घालून घेते थोडं. आपल्याला रस्सा टाईप मटण करायचं आहे ना, सुकं करायचं असेल तर कमी पाणी घालायचं, रस्सा टाईप करायचं आहे त्यामुळे जास्त पाणी घालून हे थोडं अजून वाटपात व्यवस्थित शिजू द्यायचं. हे बघा, हे अजून थोडा वेळ वाटपामध्ये शिजू देऊया आपण. बघा, आता हे थोडं पाणी आटत आलं आहे. आता आपल्याला आपण मीठ लावलेलं मटणला, तरी पण थोडंसं वाटण वगैरे जास्त असल्यामुळे पुन्हा एकदा थोडंसं अगदी मटण घा हे मटणामध्ये असं हे मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित ढवळून अजून थोडा वेळ शिजू द्यायचं, जेणेकरून हे मटण व्यवस्थित शिजलं जातं. आणि पाणी अजून थोडं कमी झालं की मस्त मटण असं शिजलं जाणार. हे बघा मंडळी, छान असं आपलं हे बकऱ्याचं मटण व्यवस्थित शिजलं गेलं आहे. बघा, मी भरपूर असं पाणी घातलेलं, हे बघा छान असं शिजलं गेलं आहे. आता हे अजून आपण ना थंड गॅस बंद करून थंड झालं तरी ते अजून सुकलं जातं. आपण आता गॅस बंद करून घेऊया. आपण जास्त आपल्याला सुकं करायचं नव्हतं, पातळ करायचं होतं, त्यामुळे हे अशा प्रकारे हे केलेलं आहे. आणि यामध्ये आपण आता असं कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, बकऱ्याचं मटण असेल तर जरा भरपूर कोथिंबीर अशी घालून घ्यायची. हे बघा मंडळी, छान असं आपलं मालवणी पद्धतीमध्ये मटण तयार झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.